नगर पुणे रोडवरील ईलाक्षी हुंदाई शोरूममध्ये गुढीपाडव्याच्या निमित्त ग्राहकांसाठी आकर्षक ऑफर योजना जाहीर झाली आहे. यामध्ये 700 रुपये किमतीचे ॲक्सेसरीज मोफत आणि गाडीचे इंजन सुरक्षेसाठी एक्सटेंडेड वॉरंटी देण्यात येणार आहे. तसेच येणाऱ्या 23 मार्च रोजी ह्युंदाई ऑलवेज अराउंड you कॅम्पचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व्हिस मॅनेजर युवराज भोसले यांनी या आकर्षक योजनांची माहिती दिली. हा कॅम्प ह्युंदाई परिवारातील ग्राहकांसाठी खूप उपयुक्त आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी केलंय.
मी सर्व्हिस मॅनेजर युवराज भोसले आपणास ईलाक्षी हुंडाईकडून गुढीपाडव्याच्या अनेक शुभेच्छा देत आहोत. तरी यंदा नेहमीप्रमाणेच यावर्षी आपण ग्राहकांसाठी विविध योजना आणलेल्या आहेत. त्यापैकी आपण यंदा पेट्रोल आणि डिझेल या वाहनांच्या वाढीव वॉरंटीवर रुपये 700चे ॲसेसरीज आणि इतर गिफ्टची ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तरी ग्राहकांनी आपण चालू वॉरंटीवर एक्सटेंडेड वॉरंटी घेऊन ग्राहकांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्या गाडीचे भवितव्य सुरक्षित करावे. तसेच अजूनही येत्या 23 मार्च रविवारी रोजी हुंदई ऑलवेज अराउंड you कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कॅम्पमध्ये आपण आपल्या गाडीचे जनरल चेकअप विनामूल्य करून, तसेच आपल्या गाडीचे व्हॅल्युएशन करून जर आपण नवीन गाडीची बुकिंग केली तर त्यावर आपल्याला आकर्षक डिस्काउंट देण्यात येईल. तरी ईलाक्षी हुंदईतर्फे आमची अशी विनंती आहे की ग्राहकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या पाडव्याचा आनंद द्विगुणित करावा.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.